नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? आमच्या घरातल्या गौरीचं पूजन चालू आहे. तुळशीच्या तिथून आपण गौरी सगळ्या आत आणतोय. आणि ह्या वर्षीचं नवीन गोष्ट म्हणजे नवीन नवीन ब्रँड न्यू मुखवटे मी पुण्याहून आणले, अमरावती मुखवटे, जे मला खूप जास्ती आवडतात. पाणीदार डोळे, इतकी सुंदर नक नाक, ओठ, डोळे, फीचर्स इतके सुंदर त्या गौरीचे, मला खूप जास्ती ते आवडले. म्हणून अगदी खास करून म्हटलं की यावेळेस अमरावती मुखवटे हवेच, कारण आमचे जे जुने मुखवटे होते ते जरा बरेच ते हे झाले होते, त्याचा रंग वगैरे पण उडाला होता. तर म्हटलं की ह्यावेळेस आपण ट्रेंडिंग पण अतिशय सुरेख असे हे मुखवटे आणू. तर गौरीला आत आणून देवघर, दुधातुपाचं कपाट म्हणजे फ्रीज, असं सगळं गौरीला दाखवतात. पूर्ण घरात गौरीचा हे असतं म्हणजे वावर असतो आणि सगळं घर आपण गौरीला दाखवतो. खूप प्रसन्न वाटत होतं. मा माझ्या सासूबाई म्हणाल्या की जुने मुखवटेसुद्धा आपण ठेवतो नवीनसोबत, म्हणजे लगेच त्यांना असं हे करायचं नसतं, त्याच्यामुळे जुने मुखवटे नवीन मुखवटे अशी दो चारीची पूजा आपण करायची असते. पण अमरावती मुखवटे खूप छान आहेत, मी तुळशीबागेच्या तिथूनच घेतले, पण प्रचंड ते जड आहेत, क्वालिटी उत्तम आहे, पण ना हातात धरताना जेव्हा आपण ताटात ते मुखवटे घेतो तर ते एक तर खूप सांभाळून आणावे लागतात आणि जड पण होते, म्हणजे हेवी होते. त्याच्यामुळे तुम्ही जर का अमरावती मुखवटे घेत असाल तर ते ओरिजिनल अमरावती मुखवटे घ्या, त्या डुप्लिकेट पण मिळतात, पण डोळे बघा तुम्ही, ते डोळे पाणीदार असायला पाहिजे, ते त्याचं मेन हे आहे. आणि नथसुद्धा ते वेगळे देतात, ती आपण घालायची असते गौरीला, आणि जेव्हा आपण पॅकिंग करतो तेव्हा ती नथ काढून टाकायची, नाहीतर मुखवट्यांना स्क्रॅचेस येतात. गणपती बाप्पा बघा आमचे किती छान बसलेत. मग आता गौरीच्या मुखवट्यांचं सविस्तर आम्ही पूजन करतो आहे. आता सध्या मी अमरा बारामतीला शिफ्ट झालेले आहे, त्याच्यामुळे व्हिडिओज थोडे कमी येत आहेत, पण आता हळूहळू सेटल होते, लवकरच व्हिडिओ येतील. तर अशी सविस्तर गौरीची आम्ही पूजा केली आणि त्याच्यानंतर फार मोठं आणि भयंकर मोठं काम असतं ते म्हणजे गौरींना साड्या नेसवायच्या, पण सगळं होऊन जातो, अगदी पिट्टा पडतो, पण मजा येते. छान गौरीची आरती वगैरे मी आणि माझी जाऊ श्रद्धा धाकटी जाऊ ती करते. आई तर कंटिन्युअस पाठीशी असतातच, त्याशिवाय हे शक्यच नाही आहे, कारण इतकं काम असतं ना घरात. तुम्हा सगळ्यांच्याही घराघरात हे असंच असणार आहे, मला माहिती आहे. आणि फराळाचे पदार्थ म्हणजे कधी कधी असं मला वाटतं दिवाळीपेक्षा पण मोठा सण असतो नाही गौरी गणपती, आणि फार प्रसन्न असं एक हे वाटतं. आणि आता आम्ही कुंकुमार्चन पण केलं, खूप सुंदर असं म्हणजे ना आपण शब्दात वर्णन करू शकत नाही, इतकी पॉझिटिव्हिटी, इतकं चैतन्य घरात असतं. मुलांची तर चंगळ असते बघा ना, चकली, शेव, चिवडा, लाडू, काय नाही, गणपती बाप्पासोबत आपली पण मजा असते नाही का. तर अशी ही आरास यावेळेस आम्ही हॉलमध्ये केलं, कारण दोन्ही घरं रिकामी झाली आहेत, माझी जाऊ पण शिफ्ट झाली, त्याच्यामुळे भरपूर जागा होती घरात.
I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करता आहे.
आता आरती आहे आणि नैवेद्य आहे. एक छोटासा व्हिडिओ आहे हा आणि आपले रेग्युलर व्हिडिओज पुढच्या आठवड्यात येतील.
दुसऱ्या दिवशीचा हा महानैवेद्य आम्ही तिघींनी मिळून केला. खूप छान होतो स्वयंपाक, का माहीत नाही, खूप सुंदर टेस्ट असते. तर मंडळी, होप तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. पुढच्या आठवड्यात लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. Till then, stay happy and stay motivated. Bye.